नमस्कार, आजच्या या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण दुपारे आणि माझ्यासोबत जोडले आहेत jayeshghodvinde. नुकताच मनोर वाडा आणि भिवंडी हा महामार्ग आणि या महामार्गाची झालेली दुरावस्था याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तर जयेश, काय म्हणशील या रस्त्याबाबत? सध्या रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याबद्दल तू काय म्हणशील?
किरण, तू जर आता प्रश्न विचारलास की Bhiwandi wada manor महामार्गाची दुरावस्थेवर काय चर्चा करणार आपण, अतिशय वाईट प्रतिक्रिया म्हणजे सोशल मीडियावर आपण भिवंडी वाडा महामार्गावरची कुठलीही पोस्ट केली तर सर्वसामान्य नागरिक असतील त्यांच्या अतिशय तिखट प्रतिक्रिया या महामार्गाबद्दल येतात, कारण अतिशय दयनीय अवस्था या महामार्गाची आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या महामार्गावर त्या दुरावस्थेसंदर्भात करोड रुपयाचा निधी खर्च करण्यात आला आहे. दोन हजार तेरा साली सुप्रीम कंपनीकडे या बी ओ टी तत्वावर सुप्रीम कंपनी बनवला, परंतु त्यानंतर सुद्धा दुरावस्था आल्यानंतर पी डब्ल्यू डी वर्ग करण्यात आला. पी डब्ल्यू डीने करोड रुपये खर्च केला आहे, परंतु करोडो रुपये खर्च करून सुद्धा या महाराष्ट्र मार्गाची अवस्था अतिशय गावखेड्यातले रस्त्यांपेक्षा भयानक झाली आहे. आणि सोशल मीडियावर अतिशय तिखट प्रतिक्रिया येतात की पी डब्ल्यू डी विभाग असेल, येथील लोकप्रतिनिधी आहेत, ते करतात करतात काय? त्यामुळे या महामार्गाच्या दुरावस्थेबद्दल न बोललेले बोरं अशी प्रतिक्रिया समोरून समोरच्या म्हणजे सोशल मीडियावरून येत आहेत. त्याचबरोबर आणखी महत्त्वाचं म्हणजे की नुकत्याच काही दिवसापूर्वीच हे काही संघटनांनी सुद्धा पुन्हा या महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात आंदोलन करू असा इशारा दिला देण्यात आला होता. त्यानंतर त्या संघटनांना सार्वजनिक बांधकाम विभागाने लेखी पत्र दिलं की आम्ही येत्या पंधरा दिवसात या महामार्ग सुस्थितीत करू, हे रस्ते एम पी एमने भरून काढू आणि नागरिकांना सु सोयी सुख सोयीकर सोयीकर रस्ता प्रवास करता येईल या सं या प्रकारे आम्ही रस्ता बनवू. परंतु आतापर्यंत कुठलीही कारवाई या महामार्गासंदर्भात पी डब्ल्यू डी विभागाने केलेली नाही.
जवळजवळ महिना उलटून गेला आहे, परंतु या रस्त्याची कोणतीही डागडुजी केली जात नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणते की एम पी एम ने आम्ही खड्डे भरून देऊ, परंतु इथे आपण आता सद्यस्थितीत बघतोय की रस्त्यावर फक्त खडी जी बाजूची खडी आहे ती टाकून रस्ता भर रस्त्याचे खड्डे भरले जातात. त्यामुळे वाहनांना आणि खूप त्रास होतो आणि दुचाकी वाहनं हे आपले वाहक आहेत, धुळीचा त्रास होतो. तर पाऊस पडायला लागला की खड्ड्यांचा त्रास होतो, म्हणजे वाहकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. अशी दुरावस्था ह्या रस्त्याची झालेली आहे. करोडो निधी या रस्त्यावर खर्च झाला. त्यानंतर काही संघटनांनी भ्रष्टाचार भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुद्धा केला आणि तो मुद्दा विधानसभेमध्ये गाजला सुद्धा आणि त्या ठेकेदारांवर कारवाई व्हावी एस I T मार्फत अशी मागणी सुद्धा केली जाते. त्यानंतर तो मुद्दा इलेक्शन मग दरम्यान शांत झाला, त्याबद्दल काय म्हणशील जयेश?
नक्कीच लोकसभा निवडणुकीच्या आधी अगोदर Bhiwandi wada महामार्गासंदर्भात हा चर्चा पूर्ण लोकसभेच्या प्रचारादरम्यान रंगला होता आणि विधानसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेला गेला की या महामार्गाच्या दुरवस्थेमध्ये संदर्भात, कारण करोडो रुपयाचा खर्च करण्यात आला आणि महामार्गाची अवस्था आहे ती जैसे थे होती, त्यामुळे या संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, त्याला ब्लॅक लिस्टेड करावं या संदर्भात विधानसभेत चर्चा तारांकित प्रश्नाद्वारे हा मुद्दा चर्चा केला आणि या ठेकेदारावर कारवाई करण्यात जाईल असे आश्वासन या जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले पालकमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की आम्ही या ठेकेदारावर एस I T मार्फत चौकशी करून त्याला ब्लॅक लिस्टेड करू असं सांगण्यात आलं. परंतु इलेक्शन नंतर या कारवाईचे काय झाले असा मोठा प्रश्न या मतदारसंघातील नागरिकांना पडला आहे. फक्त तुम्ही घोषणा करता का, घोषणानंतर कारवाई झिरो, हा प्रश्न चर्चेला जातोय.
दरम्यान दरम्यान निवडणुकी अगोदर अकराशे बाराशे जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचा निधी भूमिपूजन करण्यात आलं. हा रस्ता डांबरी न करता त्यासाठी कॉन्क्रीट रस्ता व्हावा यासाठी मंजुरी देण्यात आली, त्याचं भूमिपूजन सुद्धा करण्यात आलं. त्यानंतर ती प्रोसेस चालू झाली.
नक्कीच किरण, जो जो भूमिपूजन झालं होतं त्या संदर्भात आता जी टेंडर प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि त्यानंतर हा रस्ता पूर्ण सुस्थितीत होण्यासाठी दोन ते अडीच वर्षाचा कालावधी लागणार आहे. परंतु ह्या कालावधी दरम्यान ह्या रस्त्याची जी आत्ताची सध्याची परिस्थिती आहे यावर आपण चर्चा करतो की सध्या दोन एक दोन दोन वर्षाच्या कालावधी हा रस्ता पूर्ण स्थितीत बनवला जाईल, यात वेगळा मुद्दा आपण चर्चा चर्चा करूच. परंतु जी सध्याची अवस्था आहे, कारण ह्या महामार्गावर प्रवास करणे सर्वसामान्य नागरिकांना कठीण जात आहे, त्यांची मोठ्या प्रमाणात दमछाक होत आहे. त्यामुळे या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हा रस्ता तसाच ठेवला जाईल का, हा मोठा प्रश्न आहे. कारण जे सध्याच्या स्थितीमध्ये हा रस्ता नागरिकांना प्रवास करण्यासाठी करण्यासाठी योग्य स्थितीत सुस्थितीत करावा अशी सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे.
नक्कीच
त्यावर कुठले तरी कुठेही पीडब्ल्यूडी विभाग कार्यवाही करण्यात कमी पडते का असा सुद्धा प्रश्न समज असा सुद्धा प्रश्न मधात.
रस्त्याचं काम चालू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्याची पाहणी करत नाहीत किंवा अशी वेळ वारंवार नागरिकांकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून तशी मागणी होत आहे, ते लक्ष देत नाहीत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लक्ष देत नाहीत, तर त्यासाठी काय करायला हवं?
नक्कीच या महामार्गाच्या दुरुस्तामध्ये पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांचा मोठा हात असल्याची चर्चा सध्या केली. कारण पीडब्ल्यूडी अधिकारीचे हात यामध्ये ब बरबडलेले आहेत का, कारण या महामार्ग भ्रष्टाचारामध्ये फक्त ठेकेदारच सहभागी नसू शकते, कारण याच्यामध्ये अनेक अधिकारी सुद्धा सहभागी आहेत, तिथले काही लोकप्रतिनिधी सुद्धा सहभागी असल्याचा चर्चा नागरिकांमध्ये हा सुरू आहे की फक्त अधिकारीच्या पाठीमागे कोणीतरी मोठा हात असल्याशिवाय या महामार्गासंदर्भात मोठा भ्रष्टाचार होऊ शकत नाही.
त्यामुळे आणि याचा नाहक त्रास कोणाला होतोय? याचा नाहक त्रास फक्त सर्वसामान्य नागरिकांना होतोय, त्यांना आपल्या खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे इथली जनता आता कंटाळली आहे. आपण बघितलं असेलच की येत्या जी आता लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभेमध्ये या महामार्गाच्या दुरवस्थेमुळे मोठ्या प्रमाणाने या निवडणुकीवर जे विद्यमान खासदार होते या अगोदरचे, त्यांना या महामार्गाच्या दुरवस्थेची नाराजी होती, त्याचा त्यांना परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळाला आहे. त्यामुळे येत्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा या ज्या या भागातील जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना या निवडणुकीत फटका बसेल काय या आगामी काळात समजणारच आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या एकच अपेक्षा आहेत की या महामार्गाच्या संदर्भात सर्वसामान्य नागरिकांच्यावर जे आता जी सध्याच्या स्थितीला जी दमछाक होत आहे या संदर्भात जे आता या परिसरातील विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, हे लक्ष देणार का?